ज्येष्ठ नेते बाबुराव गायकवाड साहेब, मंगळवेढ्यावरून आलेले शाह सेठजी, विश्वासभाऊ बारबोले, पंढरपूर शहराचे ज्येष्ठ नेते भोसले साहेब, आमचे माळशिरसचे वाघमोडे आणि सगळ्या सेलचे जिल्हाध्यक्ष आणि राज्याचे व्यापार सेलचे अध्यक्ष फाटे साहेब, सर्व तालुका अध्यक्ष, सुरुवातीला या बळीराम काकांचं आणि वसंतनानांचं अभिनंदन करतो जिल्ह्याच्या वतीनं आणि काही सूचना या ठिकाणी सांगतो. आदरणीय पवार साहेबांनी, दादांनी, जयंत पाटील साहेब आणि सुप्रियाताई या सगळ्यांनी चर्चा करून वसंतनानांचं नाव आपल्या जिल्ह्यासाठी फायनल केलं. नाना, आता तुम्ही जिल्हाभर दौरे करा, बरं करूया आपण सगळेच मिळून करू, एकत्रितरित्या करू, सगळे आमदार आणि खासदार आणि जिल्हाध्यक्ष आणि सर्व सेलचे अध्यक्ष. येत्या पंधरा दिवसामध्ये या महिना अखेरपर्यंत सगळ्या तालुका अध्यक्षांच्या विधानसभा आणि तालुका अध्यक्ष आणि सर्व सेलचे अध्यक्ष याच्या मुलाखती घेऊन आपण, आणि विशेषतः जास्त काळजी करायचं कारण नाही आहे, माढा, करमाळा, माळशिरस मध्ये आपले आमदार आहेत, परंतु मोहोळ, सांगोला, मंगळवेढा, उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर, अक्कलकोट आणि मोहोळवर जरा जास्त भर देणं गरजेचं आहे आणि बारकाईनं नियोजन करणं गरजेचं आहे आणि तिथल्या कार्यकर्त्यांना ताकद देणं गरजेचं आहे. ही ताकद या विभागातले सगळे आमदारांनी, मी एक खासदार या नात्यानं देणं गरजेचं आहे, जेणेकरून जे पूर्वी एक दबदबा होता राज्यामध्ये, कधी राष्ट्रवादी सत्ता सोलापूर जिल्हा परिषदेवरून कधी गेली नाही, आणि केवळ त्याचं सर्व श्रेय आदरणीय पवार साहेब आणि मोठे दादांचं आहे. पुन्हा दिवस आपल्याला उभे करायचे आहेत, हसायचं काय कारण नाही कोणी.
जरा मी मानसिकता बघतो कार्यकर्त्यांची, जरा क्लिअर कट परवा वर्धापन दिनामध्ये पवार साहेबांनी, सुप्रियाताईंनी आणि जयंत पाटील साहेबांनी जो काय मेसेज द्यायचा आहे तो आपल्याला दिलेला आहे. त्यामुळं आता लोकांच्या हितासाठी वेळप्रसंगी रस्त्यावर उतरण्याची सुद्धा तयारी आपण सगळ्यांनी ठेवायला लागणार आहे आणि ठेवलीच पाहिजे. त्या दृष्टिकोनातून आधी संघटनात्मक बांधणी ही सगळ्यात महत्त्वाची आहे. आपले जेवढे सेल आहेत त्याच्या नियुक्त्या करण्याच्या दृष्टिकोनातून आपण सगळीकडे जाऊन मुलाखती घ्याव्यात आणि ह्या निवडी करण्यापूर्वी या सगळा डाटा घेऊन प्रदेशाध्यक्षांची परवानगी घेऊन मग सगळ्या घोषणा कराव्यात. स्थानिक आमदारांना सगळ्यांना विश्वासात घ्यावं असं मी आपल्याला जिल नूतन जिल्हाध्यक्षांना विनंती करतो. आणि आता सगळ्यांनी सक्रियरित्या काम करायला लागणार आहे. मतदार याद्यांच्या पासून आपल्याला काम करायला लागणार आहे. आणि सगळ्यात बारकाईने आता प्रत्येक तालुका अध्यक्षांनी आणि पदाधिकाऱ्यांनी आता प्रभाग रचना होणार आहे सगळीकडे, झेडपीचे असेल, नगरपालिकेचे असेल, तर या दृष्टिकोनातून सुद्धा डोळ्यात तेल घालून राहिलं पाहिजे, त्याच्यावर बारकाईने वॉच राहिला पाहिजे, नाहीतर त्यात गोंधळ झाला तर आपल्याला त्याचा फटका बसू शकतो. त्यामुळे सगळ्यांनी जागरूक राहावं अशी मी आपणा सर्वांना या ठिकाणी विनंती करतो. आणि वेळोवेळी तशा सूचना आपण आमदार महोदयांना, मला, जिल्हाध्यक्षांना देत राहावा, जेणेकरून कुठं काही चुकीचं आरक्षण पडणार नाही आणि त्याचा फटका आपल्याला बसणार नाही. यासाठी जागरूक राहणं गरजेचं आहे. ते जागरूक राहण्याचं काम आम्ही सर्व मंडळी करू असं तुम्हाला सगळ्यांना आश्वासित करतो. आणि सक्रियरित्या आता सगळ्यांनी काम करावं, प्रत्येक सेलने काम करावं अशी मी विनंती करतो. आणि पवार साहेबांचा, दादासाहेबांचा विचार हा तळागाळापर्यंत पोहोचवण्याच्या दृष्टिकोनातून सगळ्यांनी कामाला लागावं. आणि जसं सेलचे बॉडी डिक्लेअर होतील, जिल्हा कार्यकारिणी जाहीर होईल, नाना तुम्ही सगळ्यांना जबाबदारी द्या, प्रत्येक जिल्हा परिषद गटामध्ये जाऊन, पंचायत समिती गटामध्ये जाऊन तिथला प्राथमिक आढावा घ्यायला सांगा. त्याचबरोबरीनं आपल्याला प्रमुख सगळ्या नेते मंडळींना आपण एक कोर कमिटी बनवूया आपली जिल्ह्याची तुमच्या अध्यक्षतेखाली, आणि सगळे आमदार, खासदार आणि प्रमुख पदाधिकारी प्रत्येक तालुक्यात. आणि या कोर कमिटीमध्ये आपण चर्चा करूया की काही ठिकाणी आपल्याला आघाडी करावी लागणार, काही ठिकाणी सगळ्याच ठिकाणी आपण काय पूर्ण क्षमतेने लढू शकणार नाही, परंतु आघाडी ठेवून जर आपली सत्ता येत असेल तर त्या दृष्टिकोनातून महाविकास आघाडीचे काँग्रेस असेल, शिवसेना असेल, तर या सगळ्यांच्या नेते मंडळींशी सुद्धा आपल्याला बैठका घ्याव्या लागणार आहेत आणि चर्चा करावी लागणार आहे. त्या दृष्टिकोनातून नियुक्त्या जेवढ्या तुमच्या सेलच्या लवकर होतील आणि सगळा अभ्यास दौरा प्रत्येक सेलच्याच प्रत्येक चांगले जे कार्यकर्ते आहेत यांना प्रत्येक पंचायत समिती झेडपीचे जबाबदारी द्यावी आणि त्यांनी अहवाल तुमच्याकडे सुपूर्द करावा. मग आपण कोर कमिटीत बसून त्याच्यावर चर्चा करून.
आज या ठिकाणी आदरणीय पवारसाहेब, जयंत पाटील साहेब, सुप्रियाताई, आदरणीय विजयदादा, धैर्यशील भैया, या सगळ्यांनी माझ्यावर आज जिल्हा अध्यक्षपदाची जबाबदारी टाकलेली आहे. आणि पूर्वीपासून मला कामाचा अनुभव आहे. मी चाळीस वर्ष झालं जिल्हा परिषद असेल किंवा या सर्व संघटनात्मक ह्याच्यात सुद्धा काम केलेलं आहे. त्यामुळं आता जे निवडणुका येणार आहेत स्थानिक स्वराज्य संस्थाच्या, त्यामध्ये निश्चित चांगल्या प्रकारचं काम पक्षाचं कसं होईल त्या दृष्टिकोनातून मी सगळे जुने नवे कार्यकर्ते सगळ्यांचा एकत्रीकरण करून आपल्याला त्या ठिकाणी कसं यश प्राप्त होईल या दृष्टीनं प्रयत्न करणार आहे.
ओके.